रूपेण संस्थिता नमस्तस्यै
आई आई सॉरी आजी.
ह्या आजच्या पिढीला ना मोबाईलशिवाय दुसरं काही दिसत नाही बघ. 24 तास मोबाईल हातामध्ये. देवाधर्माचं काही वाचावं, चांगले विचार ऐकायचे, पण कसले काय?
असं नाही आई, ही आजकालची पिढी आहे ना, आपल्यापेक्षा खूप वेगळी आहे.
ते काही सांगू नकोस. कितीही झालं तरी आपण आपले संस्कार विसरायचे थोडे असतात, नाही ना? हा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या. उल्हास नदी तीरावरील प्रती पंढरपूर आळंदी.
आणि तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्याबद्दल?
म्हणजे श्री बैठक, दासबोध निरूपण, महाराष्ट्र भूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी. आपल्या कर्जतच्या प्रवेशद्वारांवर त्यांचंच तर नाव आहे, हो ना बाबा?
करेक्ट. आणि मग छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल सांग.
स्वराज्याचा छावा, त्यांचं स्मारक आहे आपल्या कर्जतमध्ये. आणि शिवछत्रपतींची शिवसृष्टी सुद्धा, दोन्ही पण एकदम भारी.
आई, आपल्या मुलांनी काळासोबत पुढे जात असताना आपल्या मातीतले संस्कार विसरायला नको ना मग.
म्हणून आपले आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी कर्जत खालापूरमध्ये एवढं सगळं उभं केलं ना का आजी?
माझं मत कर्जत खालापूरने जपलेल्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक मूल्यांना. माझं मत धनुष्यबाणाला.